गाडीमध्ये मला साथ द्या जाता जाता फक्त मला एकच गोष्ट त्या म्हणायची आहे की तुम्ही बघत असता की जे भाजपचे आहे उमेदवार काही दिवसापासून शिंदे बद्दल काही आरोप प्रत्यारोप चालले आणि मी त्यांना सांगितलं की मी उमेदवार माझ्याबद्दल बोला पण अजूनही ते त्यांचं चालू आहे त्यांची टेप चालू आहे मोठं बोलायचं पण खूप बोलायचं ही त्यांची परंपराच आहे आणि हे ते कंगीनूच करणार आहेत ते म्हणतात की त्यांच्याकडे पुरावे असतात आणि मग जर त्यांच्याकडे पुरावे आहेत तर मागचे दहा वर्ष ते गप्पा बसतो करायची होती कारवाई करायची होती आता का गप्पा बसली म्हणून हे सोलापूर करायची दिशापूर कशी करायची हे ह्याला मस्तपैकी जाणतो ठिकाणी सांगायचे की हे तर त्यांनी केलं शिंदे साहेबांवर आरोप प्रत्यारोप खोट बोलतात वेधून बोलतात पण माझा अंदाज असा आहे की कामाच्या मुद्द्यावर ते कधी बोलत नाही आणि म्हणून काही दिवसानंतर एक तीस पस्तीस दिवस इलेक्शन मॅन राहिले ते कदाचित माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर वैयक्तिक आरोप सुद्धा करण्याची शक्यता आहे ते एवढ्या खालच्या पातळीला जातील किती पसरवतील असा माझा अंदाज आहे शक्यता आहे असं मला एकंदरीत अंदाज घेतोय ज्या पद्धतीत ते विकासाचे मुद्दे जे, जे आहेत ते सगळ्या गोष्टींवर अटॅक करतात फोटो नातं सांगून लोकांच्या दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात टक्के मला असं वाटतं की वैयक्तिक माझ्यावर ते अटॅक करतील आरोप करतील कदाचित काही चुकीची बातमी सुद्धा हरण करण्याची शक्यता आहे पण मी त्यांना हात जोडून विनंती करते की सोलापूरला तुम्ही मागच्या दहा वर्षात तुम्ही काय दिलं मग रस्ते असतील विमानसेवा असतील पाणी विमानसेवा असेल

म्हणजे हे कदाचित असं तर म्हणत नाहीये की मागच्या दहा वर्ष रावण राज्य होत आणि त्याचीच पावती तुम्ही देत आहात म्हणून मला असं वाटतं लोकांपासून सावध राहूया आणि मी एवढीच विनंती करते की येणारा जो संघर्ष आहे तो आपण मिळून लढूया आणि तुम्ही मला आशीर्वाद द्याल मताच्या रुपात लोकशाही वाचवण्यासाठी संविधान वाचवण्यासाठी महाराष्ट्रातली खूप महत्त्वाची निवडणूक ठरणार आहे एवढ्याच या ठिकाणी सांगते आणि मी एक बहिण या नात्याने शब्द देते की माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत किंवा जुनी पेन्शन ओल्ड पेन्शन लागू होईपर्यंत मी तुमच्या सोबत आहे तुमच्यापेक्षा जास्त लढीन आणि तुम्ही आशीर्वाद दिला तर तो आवाज त्यांनीपर्यंत जाईल एवढं या ठिकाणी तुम्हाला आशा देते एका दिवसात जुनी पेन्शन हे मिळालाच पाहिजे आणि जाता जाता तो